च्या दरम्यान आपण या योजना केल्या शेतकऱ्यासाठी. बघा, तुम्हाला मी सांगतो, हे विरोधक किती खोटं सांगतात. शेतकऱ्याला काय दिलं? शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. अरे, आतापर्यंतच्या इतिहासात दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांचा जो काही नुकसान भरपाई आहे, अवकाळी पाऊस आणि गारपीट, याच्यामध्ये अवकाळी आणि गारपीट याच्यात आपण पंधरा हजार कोटी रुपये दिले. पंधरा हजार कोटी. आपण एनडीआरएफचे निर्णय बदलले, दुप्पट केले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसामध्ये होणारं नुकसान मिळत नव्हतं, ते आपण द्यायला लागलो. गोगलगायनी केलेलं नुकसान कधी मिळत होतं, ते आपण द्यायला लागलो. आज एक रुपयामध्ये पीक विमा योजना कधी मिळत होती, ती आपण सुरू केली. मोदी साहेबांनी सहा हजार रुपये दिले वर्षाला, त्याच्यामध्ये सहा हजार रुपये आणखी आपण भर टाकली, बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला चालू झाले आता आपल्याकडे. अशा योजना आपण केल्या, पंचेचाळीस पन्नास हजार कोटीच्या योजना केल्या. आणि महाविकास आघाडीने जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्याला पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देणार म्हणून घोषणा केली, पैसे दिले का? पैसे आपल्या सरकारने दिले, आपण देतोय, आपण सुरू केले ते. म्हणजे ही घोषणा करायच्या आणि त्याची पूर्तता कुणी करायची? मग तुम्ही आमच्यावर कसं बोलू शकता? आणि म्हणून हे जे काय आज शेतकरी आपला अन्नदाता आहे, त्याला आता आपण दिलं. आज शेती पंपाला आपण वीज माफ करून टाकली, जो मागेल त्याला सोलर. का तुमच्या पोटात दुखतंय? आज शेती पंप करा, शेतकरी हा बळीराजा, तुम्ही एवढ्या योजना जर यापूर्वी केल्या असत्या तर बळीराजावर आत्महत्या करायची पाळी आली नसती. याला जबाबदार कोण? काँग्रेसनी पन्नास साठ वर्ष शेतकऱ्याला दुर्लक्षित केलं. पण या दोन वर्षामध्ये आम्ही ज्या योजना केल्या आणि देतोय, डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जलयुक्त शिवार योजना केली, शेतकऱ्यांना वरदान ठरणारी. सरकार बदलल्यावर लगेच त्याची इन्क्वायरी लावली, चालू केले, बोले रद्द करा. अरे, शेतकऱ्याच्या हिताची योजना तुम्ही बंद करताय. आपलं सरकार आल्यानंतर पहिलं आपण जलयुक्त शिवार योजना सुरू केली शेतकऱ्यांसाठी. ह्या अशा शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजना, आणि आता देखील आपण त्यांना जो दिलासा दिलेला आहे तो दिलासा देखील आज सिंचन मी होतो आणि चारच मला वाटतं सुधारित आपण मागच्या महाविकास आघाडीमध्ये दिल्या होत्या, चार चार योजनांना सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता. आपल्या सरकारने जवळपास एकशे तीस सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली आणि तेरा लाख हेक्टर जमीन आता ओलिताखाली येणार आहे. तेरा लाख. याला पण हिंमत लागते निर्णय घ्यायला.
आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर आपण शेतकरी बांधवांना त्याच्यात फायदा देतोय. आणि शेतकरी बांधव जो आहे, काय शेतकऱ्याचं दुःख कोणाला कळणार? आपल्यालाच कळणार. मी गावाला गेलो की बोले हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतो. अरे काय गाडी चालवत जाऊ आठ तास दहा तास, आठ दहा तासात मी तर दहा हजार फाईल सह्या करेन. आणि सगळ्यांना माहित आहे मुख्यमंत्री मदत योजना कुठली आपली ती मुख्यमंत्री सहाय्य योजना. अरे तुम्ही दोन कोटी फक्त दिले, या एकनाथ शिंदेने पण अडीचशे कोटी रुपये दिले मुख्यमंत्री सहायता निधी. आपल्याला माहिती पाहिजे म्हणून मी सांगतो. बघा एकच आहे, मी आरोपाला उत्तर कामातून देतो. आरोप कितीही करा पण आम्हाला तुम्ही विचलित करू शकत नाही. आमचा फोकस जो आहे कामावर आहे. पण हे काय जे झालंय घडलंय ते तुम्हाला कळलं पाहिजे म्हणून सांगतोय मी. आणि म्हणून शेतकऱ्यालाच शेतकऱ्याचं दुःख कळतं. आणि म्हणूनच आपले सर्वजण बहुतेक लोक आज शेतकऱ्याच्या घरात जन्मलेली आहेत आणि त्यामुळे आम्ही शेतकऱ्याच्या ज्या योजना आहेत त्याला कधीही हात आखडता घेत नाही.